Seven, six, five, four, three, two, one.
You'll never have the sacred stone.
कसं काय मंडळी, बरं ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार आणि सकाळचे वाजलेत एक्झॅक्टली पावणे दहा. तर it's time to service our Pulsar N S four hundred Z. ओडोमीटरवर बघू शकता पाचशे नव्वद किलोमीटर झालेले आहेत आणि पहिली सर्व्हिसिंग येते पाचशे ते साडेसातशे किलोमीटर्स किंवा मग तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये. तर माझ्या मते आपल्याला झालेले आहेत चाळीस दिवस आणि ओडोमीटर पण पाचशे नव्वद किलोमीटर झाले असं म्हणतोय. तर पहिली सर्व्हिस मस्ट आहे. काही प्रॉब्लेम्स मला फेस झालेले आहेत यामध्ये, ते मी सांगणार आहे. आता बाकीची गोष्ट बाईकवर. तर मंडळी, talking about the first service, माझ्या मनामध्ये भरपूर शंका होत्या, कारण बरेचसे रिव्ह्यू बघितले, बरेचसे फर्स्ट सर्व्हिसचे व्हिडिओ पण बघितले यूट्यूबवर आणि बऱ्याच जणांना विचारलं की बजाजची सर्व्हिसिंग आहे तरी कशी. बऱ्याच जणांकडनं एकदम नॉर्मल आन्सर आले, हां ठीकठाक आहे, एवढं काय भारी करत नाहीत ते, प्लस सर्व्हिसला भरपूर वेळ लावतात, ऑब्व्हियसली गाड्या भरपूर आहेत, म्हणजे ह्या हाय सेगमेंटच्या गाड्या नाही, प्लॅटिना म्हणा, आता ती सी एन जीवाली आली ती म्हणा, पल्सर वन ट्वेंटी फायची सिरीज म्हणा, एन एस आणि अजून एक नॉर्मल पल्सर तीवाली, तर ह्या लहान सेगमेंटच्या गाड्या भरपूर आहेत त्यांच्याकडं. तर मला माहीत नाही ते कसं टाईम मॅनेज करतात मोठ्या गाड्यांसाठी, कारण मोठ्या गाड्यांना काय अशी सेपरेट त्यांच्याकडं सर्व्हिस नाही आहे. ह्याच लहान गाड्यांमध्ये त्यांना घुसवून देतात आणि जे काय त्यांचे ट्रेंड मेकॅनिक आहेत ते ह्या गाड्या पण करतात. त्यामुळं असं काय वेगळी सर्व्हिस नाही आहे ह्या सेगमेंटच्या गाड्यांना. Same goes with Apache and Hero, त्यांनी पण असं वेगळं ट्रीट करत नाहीत. हां, रॉयल एनफिल्डमध्ये थोडंफार तुम्हाला भेटून जाते, कारण त्यांच्या लहान सेगमेंटच्या गाड्याच नाही आहेत, mostly they are three fifty plus, त्यामुळे सगळ्या गाड्यांना चांगली ट्रीटमेंट आहे. सर्व्हिसबद्दल एवढी काय आयडिया नाही मला. आता होंडाचे कसं बिग विंग म्हणून एक वेगळीच सिरीज आहे, तिकडं त्यांना चांगली ट्रीटमेंट भेटत असावी. ट्रायममध्ये फोर हंड्रेड सगळ्यात लहान सिरीज आहे त्यांची, तर त्यांना पण चांगली ट्रीटमेंट मिळते मी असं ऐकलं आहे. सर्व्हिस पण टॉप नॉच होते. त्यामुळं माझ्या मनात असा विचार आला की चला पहिली सर्व्हिस मीच करू काय. मग मी बऱ्याच इन्फ्लुएन्सरना पण विचारलं जे आउट ऑफ महाराष्ट्र आहेत, जे बजाजसोबत चांगलं त्यांचं टायअप आहे त्यांना विचारलं, माझ्या बऱ्याचशा डॉमिनर फ्रेंड्सना विचारलं, आपल्या परेश भाऊला पण विचारलं, जयला विचारलं. तर त्या सगळ्यांकडनं मला मिक्स आन्सर आले, पण एका मतावर सगळेजण ठाम होते की भाई पहिली जी सर्व्हिस आहे तू शोरूममधनं कर, दुसरी तिसरी मे बी करू शकतोस किंवा मग बाहेर बघू शकतोस. कारण कसं होतं, वॉरंटी पिरियड असतो आपला पाच वर्षाचा किंवा पंच्याहत्तर हजार किलोमीटर ह्या गाडीसाठी, तर तो वॉइड व्हायला नको.
जर मी पहिली सर्व्हिस घरीच केली आणि समजा समजा कधी जाऊन पुढं इश्यू आला इंजिनमध्ये किंवा असा मेजर इश्यू आला या गाडीमध्ये, तर शोरूमकडे रेकॉर्डच नसेल तुमचा सर्व्हिसचा. तर हा सगळा विचार करून मी ठरवलं की भाई चला पहिली दोन तीन सर्व्हिस आहेत ते शोरूमकडनं करून घेऊ. जर माझ्याकडे टाईम असेल आणि सगळं व्यवस्थित जुळवून आलं तर मी समोर थांबूनच करून घेईन बजाजमध्ये. तर मग हा माझा डिसिजन तुम्हाला कसा वाटतो हे मला कमेंट करून सांगा, किंवा तुमच्यापैकी कोणी डॉमिनार ओन करत असेल किंवा N S two hundred own करत असेल तर तुमचा सर्व्हिस एक्सपिरियन्स सांगा बजाजसोबतचा. तर मंडळी आता ऑलमोस्ट बजाजचं शोरूम जवळ आलेलं आहे. हा सिग्नल पुढं पार केला की येते गारवे बजाज वाकडवरनं मी ही बाईक रिसीव्ह केलेली. डिलिव्हरीचा जर वर्स्ट होता तर आता सर्व्हिसचा कसा असणार आहे माहीत नाही, हे मी असं फिंगर क्रॉस करूनच चाललो आहे. बजाजचं कसं आहे, पैसे कमी आहेत पण तुम्हाला हे सर्व्हिस वगैरे जे काय आहे ना त्याच्याबद्दल एक्सपेक्टेशन लो ठेवायला लागतात. आता जे काय आहे ते समोर थांबून करून घ्यायला लागणार अशी परिस्थिती वाटते मला. पण सुरुवातीत नाही की आता मी ही बाईक सबमिट करताना ते म्हणू शकतात की आज खूप लोड आहे, उद्या या किंवा मग परवा तेरवा या, कारण फोनवरून जर अपॉइंटमेंट घ्यायला गेलात तर एक एक आठवड्यानंतर मिळते. आता मी डायरेक्ट चाललो आहे, बस आज काम होऊन जाऊ दे यार, पुढे दोन तीन राईड आहेत माझ्या, उगीच गंडाल नको. चला आता सकाळ सकाळची वेळ आहे, बघूया कोण हाय नाही आहे. सर्व्हिस एम एच चौदा. हां,
Two thousand years later.
तर मंडळी दुपारचे चार वीस झालेले आहेत आणि आपली एन एस रेडी आहे सगळी चकाचक धुवून सर्व्हिसिंग करून. आता जे काही इश्यू होते ते क्लिअर झालेत का नाही एक टेस्ट राईड घेऊन या छोटीशी. ओम नमः शिवाय. ऑल राईट, सध्या तरी ओके वाटते मला. जो एक आवाज, एक छोटासा नॉईज येत होता मागून, तो पण क्लिअर झालेला आहे. I hope यांनी चेन ल्यूब केलेत. येस येस, पूर्ण चेन क्लीन करून ल्यूब केलेली आहे. कूलंट टॉपअप केला आहे का? येस, कूलंट पण टॉपअप केलेला आहे. मीनच्या खाली गेलेला पाक आता मॅक्सच्या लेवलला आहे. इंजिन ऑइल I hope त्यांनी व्यवस्थित टाकलं असेल. हां, बाकी काय असं मेजर नव्हतंच म्हणा. एक आवाज येत होता पॅडच्या इथून, तो आत्ता सध्या तरी येत नाही आहे. Let's see. हां, हे एक मेन काम राहिलं माझं. Let's see होते का नाही बघू. I am not sure with that.
भाई साब, चुकून आलो मी पॉवरच्या लाईनमध्ये आणि जाऊ दे म्हटलं पॉवर टाकू यावी. च्या मारी साडेपाचशे रुपयेमध्ये आलं फक्त साडेतीन लिटर पॉवरचं पेट्रोल. जाऊ दे, पी बाबा पॉवर पी आणि फुल पॉवर दाखव. चला, माझी इच्छा तर होती आतनं जायची, पण जाऊ दे म्हटलं हायवेने जरा जाऊ, थोडीशी खेचू आता. मंडळीज झालेली आहे पहिली वहिली सर्व्हिस आपली. तर माझे जे काही चेकपॉईंट होते ते मी क्लिअर केलेले आहेत, ते सगळे झालेले आहेत. पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये काय काय होते सांगू तुम्हाला. ऑइल चेंज होते, इंजिन ऑइल ते बजाजचंच टाकलं जाते, पण बजाज फक्त लेबल लावतोय, त्याचं एक्झॅक्टली कुठलं टाकलं जाते ते जरा मला कमेंट करून सांगा तर तुम्हाला माहीत असेल. आणि दुसरी गोष्ट आहे ऑइल फिल्टर, ते पण चेंज होते, ते आहे सप्पक एकदम नव्वद रुपयाचं ते टाकलं जाते. त्यानंतर कूलंट टॉपअप होतोय, कूलंट एक दोनशे तीनशे एम एल टॉपअप करतात. चौथी गोष्ट चेन लूप करतात, चेन टाईट करतात आणि काय जर इश्यू असला छोटा मोठा ते ते बघून सॉल्व करतात. माझा एक मेजर इश्यू होता तो म्हणजे ब्रेकच्या इथनं थोडासा नॉईज येत होता, काहीतरी घासत होतं, बॉ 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 असा आवाज येत होता, तर तो पण रिझॉल्व झालेला आहे, आता काही आवाज येत नाही आहे. तर ब्रेक पॅड थोडासा टाईट पण केलेले आहेत, कारण माझा मागचा ब्रेकसाठी भरपूर एफर्ट घ्यायला लागत होतं, पाक त्याच्यावर उभा राहायला लागत होतं, तर तो पण इश्यू रिझॉल्व झालेला आहे. आणि आता राहिलं सगळ्यात शेवटी हे, आणि जसं मी नेहमी म्हणतोय मोठ्या गाड्या मोठे चोचले, तर हा एक जो चोचल्याचा पार्ट आहे तो पण अपडेट झालेला आहे. ह्याच्यात जे काही एरर असतील किंवा टाईम सेटिंग असेल किंवा वॉटेवर वॉटेवर असेल तर ते पण रिझॉल्व झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं सगळं आता सॉर्टेड आहे. पहिली सर्व्हिस टाकाटाक झालेली आहे. बाईक आता हातामध्ये आहे तर ती स्मूथ वाटते, कारण ऑब्व्हियसली इंजिन ऑइल चेंज झाले त्यामुळे तो एक त्यामुळे तो एक स्मूथनेस पहिल्या ग्लान्सला जाणवतो. पण असं म्हणतात की सर्व्हिसिंग नंतर एक शंभर किलोमीटर झाल्यावर आणि बाईक स्मूथ होते. वाव, तर आपले ओडोमीटरवर दाखवल्याप्रमाणे सहाशे किलोमीटर बाईकचे कंप्लीट झालेले आहेत. तर एकदम परफेक्ट टायमिंगला सर्व्हिसिंग केली आपण. आता आपल्या होणार आहेत दोन मेजर राईड, ते तुम्हाला मी सांगेन, त्यासाठी बाईक आपण केलेली आहे रेडी. मला माझ्या ओळखीच्यांमध्ये बरेच जण रील्स पाठवतात एन एसचे ठोकम ठाके झालेले आणि झेपत नसलेले पोरांना. बरोबर आहे, चारशे सी सीची एकदम दमदार बाईक आहे, त्यात बॉडी थोडीशी हलकी असल्यामुळं इंटरसेप्टर किंवा आपली कॉन्टिनेंटल जी टी त्यासारखं हे काम आहे. बॉडी थोडी हलकी आणि इंजिन एकदम तगडं, पण ते सांभाळायची क्षमता त्यांच्यातच असते ज्यांना ह्या एवढ्या सेगमेंटचा अनुभव असतो. तर मी असं मानतो की मला इनफ अनुभव आहे, त्यामुळंच मी चारशे सेगमेंटकडे वळलो. अजून सहाशे आठशे तसले सी सीवाले काय कधी चालवले नाहीत आपण बाईक्स, आणि त्याचं मेंटेनन्स सध्या आपल्या खिशाला न परवडणार आहे, त्यामुळे आपण चारशे सेगमेंटकडे कूच केली आणि सध्या तरी एकदम टाकाटक काम सुरू आहे. एन एस भाऊ आपला रोड मोडवरच एवढी पॉवर देतो, स्पोर्ट्स मोड टाकायची पण गरज नाही सिटीमध्ये, आणि टाकू पण नाही ज्यांच्याकडं कोणाकडं आहे एन एस फोर हंड्रेड.
नाही टाकावं, कारण स्पोर्ट्स मोडमध्ये हा बीस्ट खुळल्यासारखं पळतोय. पण रोड मोड आणि रेन मोड एक नंबर सेफ आहेत सिटीसाठी. रोड मोडमध्येच एवढी पॉवर आहे, रेन मोड is best, पण सध्या आपल्याला ट्रॅक्शन कंट्रोलची गरज आहे, त्यामुळं रेन मोडमध्ये I guess तो ऑफ होतो आहे, I am not sure. एकदम मला असं काही जज करू नका, मी पण अजून शिकतोय या सगळ्या मोड्स. जर स्पोर्ट्स मोड टाकला आणि ट्रॅक्शन मोड ऑफ केलं, आई शपथ, येड्यासारखे रॉ पॉवर एकदम येड्यासारखी पळेल गाडी. आपण ट्राय करू एकदम मोठ्या हायवेला, सिटीमध्ये नको बाबा, सिटीमध्ये आपल्याला जरा पण रिस्क घ्यायची नाही आहे. एकच मिनटं काकू, thank you. कसं आहे, मुली कधी रोड क्रॉस करतील सांगता येत नाही, भले त्या गाडीवर असू देत किंवा चालत असू देत, जरा मुलींपासून चार हात लांबच राहायचं. हा, सगळ्या मुली नाही, थोड्या मुली, नाहीतर लगेच काही मुली कमेंट करतील what the fuck भावा, असं थोडीच असते. Wait a minute, wait a minute, wait a minute, fuck इथनं का घातली मी.
Few moments later.
तर मंडळी, असा काही होता माझा पहिल्या सर्व्हिसचा experience. Was not that great and it was not that bad. म्हणजे डिलिव्हरीच्या वेळी जेवढा फालतू एक्सपिरियन्स आलेला तेवढा या फर्स्ट सर्व्हिसच्या वेळी नाही आला. म्हणजे तिथे सर्व्हिस करणारे आहेत, चांगले आहेत. आता वेळ तुम्हाला ॲक्च्युअल बिल दाखवायची, तर हे ऑफिशियल बजाजचं एनव्हलप आहे, त्यात त्यांनी बिल घालून देतात. आता हे बिल तुम्हाला सविस्तर दाखवतो. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की यात ऑइल चेंज होतं आहे, बजाजचं official D T S synthetic one point two litres, ते आहे एक हजार एकोणतीस आणि सगळं टोटल मिळून ते लावतात बाराशे पंधरा. त्यात आता शंभर एम एलचे पाच क्वांटिटी आणि ते टॉपअप देतात, ते काय कळलं नाही मला. आता झालं असं one point two litres plus शंभर एम एलचे पाच म्हणजे वन पॉईंट सेवन लिटरचं ऑइल येते. ऑइल फिल्टर एक छोटासा असतो जसं मी सांगितलं, ऐंशी रुपये फक्त. आता कूलंट एक टॉपअप केलेला आहे दोनशे एम एलचा, त्याला घेतले त्यांनी एकाहत्तर रुपये, तर टोटल झाले एवढे. आता हे कन्झ्युमेबल चार्जेस लावलेले आहेत अठ्ठ्याऐंशी रुपये, त्यामुळं बिल गेलेलं आहे टोटल आपलं दोन हजार एकोणतीस रुपये, नाहीतर ॲक्च्युअल service cost एवढी आहे. आता तुम्ही विचार करू शकता, चारशे सी सीची बाईक एवढी पॉवर देणारी, त्याची पहिली सर्व्हिस येते दोन हजार एकोणतीस रुपये, वर्थ आहे की नाही कमेंट करून सांगा. तर असा काही होता माझा पहिला सर्व्हिसचा एक्सपिरियन्स. आता पुढची एक राईड होणार आहे, मोस्टली मी हिंट देईन की ती एक कोस्टल राईड असणार आहे आणि त्याच्या पुढची राईड ते सरप्राईज आहे. त्यासाठी बघत राहा आपलं bhavano vlogs चॅनल. सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करून द्या. ह्या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून सांगा तुमचा एक्सपिरियन्स. जर तुमच्याकडे बजाजची कुठली पण बाईक असेल, सर्व्हिस रिलेटेड काही फीडबॅक हवा असेल किंवा किंवा तुमचे काही मतं असतील तर कमेंट बॉक्स मोकळा आहे, झमाझम भरून टाका. आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे म्हणजे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.